कन्नड बाजार समिती सभापतींनी अजब आणि मनमानी कारभार सुरू केला असून टोमॅटो ही फळभाजी बाजार समितीच्या निर्बंधात येत नसूनही कन्नड बाजार समितीच्या संचालक मंडळांनी व्यापाऱ्यांशी एकी करून अडतवा हमाली मिळवण्यासाठी शेतकऱ्यांची लूट सुरू केली आहे. व्यापाऱ्यांना जास्त फायदा मिळवून देण्यासाठी पानपोही फाटा इथं भाडे तत्वावर जागा घेऊन टोमॅटो मार्केट सुरू करण्यात आलंय. तर टोमॅटो मार्केटमध्ये होणारी शेतकऱ्यांची लूटमार थांबवण्यासाठी शेतकऱ्यांनी दिनांक चोवीस ऑक्टोबर रोजी सोलापूर धुळे महामार्गावर आंदोलन केलं. रस्त्यावर टोमॅटो फेकून शेतकऱ्यांनी हा रस्ता वाहतुकीसाठी बंद पाडला. बाजार समितीच्या सभापती आणि उपसभापतींच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकऱ्यांची लूट होत असल्यामुळे त्यांनी जबाबदारी स्वीकारून राजीनामा द्यावा, बाजार समितीचे संचालक मंडळ बरखास्त करावे अशी जोरदार मागणी या शेतकऱ्यांनी केली आहे. त्याचबरोबर या सर्व प्रकाराला पाठीशी घालण्यात येत असल्यामुळं सरकारचा देखील निषेध व्यक्त केलाय. व्यापारी ठरवून शेतमालाचे भाव पाडत असल्याचं यावेळी अनेक शेतकऱ्यांनी सांगितलंय. Shivshahi News प्रतिनिधी मनोज चव्हाण, कन्नड.
आणि उद्यापासून सरकारी बोली दहा रुपये, दहा रुपयाच्या पुढे बोली मार्केट कमिटी बंद असताना व्यापाऱ्यांनी माल घेतला कसा? मार्केट कमिटी काय करते? मार्केट कमिटी काय करते? दहा रुपयापासून सुरुवात झाली पाहिजे बोली बोलायला. ते रुपयापासून बोली झाली पाहिजे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.